प्रथम सर्वांना नमस्कार मी संजय आत्माराम नवरे प्रभाग क्रमांक तीन बमधून उभा आहे त्यानिमित्त आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली त्याचप्रमाणे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे सहकारी आदरणीय आबा शिंदे आपल्या चंद्रभागा साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय श्री कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी प्रचार रॅली काढली होती आणि त्या रॅलीच्या निमित्त आपल्या महाराष्ट्र राज्याची महिला आयोगाच्या नेत्या आदरणीय श्री ने रुपालीताई चाकणकर यांच्या शुभ हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ झाला आणि या प्रचारातून आज या प्रभागातून रॅली काढताना आज मतदानाचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे प प्रथमतः माझा विजय निश्चित आहे का तर यापूर्वी मी अनेक कामं केले आहेत गोरगरिबांना मदत केली आहे ज्या का विकासाची कामं आहेत मी नगरसेवक नसतानासुद्धा कामं केले आहेत त्या जोरावरच मी आज सर्वांसमोर उभा आहे आणि रस्त्याचे कामसुद्धा चालू आहे आपण बघताय याच्या अगोदर चेंबरचं काम झालेलं चेंबर चे आहे ते पण मीच पाठपुरा सतत पाठपुरावा करून आज ते काम चालू ते काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्याचे काम सुद्धा चालू आहे बुवायचं मारुती ते मांडू हे काम चालू आहे त्यामुळं यापुढे सुद्धा मी कामं करत राहणार आणि प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो आणि विनंती करतो की माझं चिन्ह आहे घड्याळ घड्याळाच्या चिन्ह बटनासमोर चिन्हासमोर समोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि एकदा काम करण्याची मला संधी द्यावी ही मी विनंती करू सर्वांना